नमस्कार. मास्कमॅन म्हणजे मकरंद जानकीसमोर आलेला असतो. त्यावेळेला तो खूपच पिसळलेला असतो. त्यावेळेला जानकी खूप चिडलेली असते. जानकी म्हणते, लाज नाही वाटत तुला? आधीसुद्धा माझं आयुष्य तुझ्यामुळे बर्बाद झालं. तू माझ्या आयुष्याची वाट लावली होतीस, पण त्याच वेळेला ऋषिकेशनी माझं आयुष्य सावरलं आणि तुझ्यासारख्या नराधमाशी माझं लग्न होत असताना त्यांनी ते लग्न मोडलं आणि माझ्याशी लग्न केलं. पण तुला मात्र आमचा संसार सुखाचा कधीच बघवला नाही आणि तू आमच्या संसारात ढवळाढवळ करायला लागलास. तू जे कृत्य केलंस ना, त्या कृत्यासाठी तुला जेलमध्ये पाठवलं होतं. तेव्हा लगेच मकरंद जानकीचं थोबाड फोडायला जातो. त्यावेळेला ऋषिकेश मकरंदचा हात जोरात मुरगळतो आणि त्याला ढकलून देतो आणि त्याला म्हणतो, तुला काय वाटलं आम्ही तुझ्या पायावर झुकू? आम्ही रणदिवे आहोत, रणदिवे. आम्ही सहजासहजी कोणाच्याही पायावर झुकत नाही आणि झुकणारसुद्धा नाही. तुला जे करायचं आहे ते तू कर, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा तुला आम्ही कधीच जिंकू देणार नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी मकरंद बोलतो, अजूनसुद्धा तुमची मस्ती उतरली नाही. तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही माझ्यावरती मात कराल, मला तुम्ही जेलमध्ये पाठवाल, पण यावेळेला मी अगदी पूर्ण तयारीनुसार आलोय. त्यावेळेला माया अचानक येऊन मकरंदचं थोबाड थोबडवते आणि मकरंदला बोलते, लाज नाही वाटली तुला? तू मला फसवलंस? तेव्हा लगेच मकरंद बोलतो, माया तुला काय झालं? तू माझ्यावरती हात का उचललास? त्यावेळेला माया बोलते, गप्प बस, आजपर्यंत मी तुला साथ दिली, तुझ्या पाठीशी उभं राहिली, पण खरंच मी आज या रणदिवे कुटुंबाची माफी मागते, कारण माझं जे चुकलंय ना ते चुकलंच आणि त्या गोष्टीसाठी मी स्वतःला कधीच माफ करणार नाही. मला तर आता खूप त्रास व्हायला लागलाय, एवढं वाईट वाटतंय ना की तुला सांगू शकत नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी तो मास्कमॅन बोलतो, माया तू या लोकांच्या बोलण्यात येऊ नकोस, कारण तुला माहिती नाहीये ही लोकं कशी आहेत ती. अगं ही लोकं तुला फसवतायत. माया माझ्यावरती विश्वास ठेव. त्यावेळेला माया बोलते, माझा कोणावरतीच विश्वास राहिला नाही आणि मला आता कोणाशीच काही बोलायचं नाहीये. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा, नाहीतर नको ते घडेल. त्यावेळेला लगेच माया मोठ्यानी बोलते, पुरे, मला विषय ताणायचा नाही आणि विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरंच होईल. तेव्हा मात्र मायाला खूपच राग आलेला असतो.
त्याच वेळेला लगेच जानकी बोलते, माया तुला तुझ्या चुकांची जाणीव झाली, तुला पश्चाताप झाला, इथेच सगळं मिटलं. खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीमध्ये नाही पडायचं, पण एकच गोष्ट मी तुला सांगेन, ती म्हणजे कितीही काही झालं तरीसुद्धा माझा तुझ्यावरती विश्वास नाही आहे. माया सॉरी, पण मी तुझ्यावरती विश्वास ठेवूच शकत नाही. तेव्हा लगेच माया बोलते, मला कळतंय, मला समजतंय तुझा माझ्यावरती विश्वास नाही आहे ते, पण मी मात्र जे काही बोलले ना तेच खरं आहे, माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा लगेच माया बोलते, असं बोलतात जानकी बोलते, सॉरी, पण या मकरंद आणि या मकरंदच्या कुटुंबावर मी विश्वास नाही ठेवू शकत. माया, तू या घरात आलीस तेव्हा तुझ्या मनात संशय होता, आमच्याबद्दल राग होता, आम्हाला तुला उद्ध्वस्त करायचं होतं आणि तुला हेच पाहिजे होतं, कळतंय मला. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, एक गोष्ट लक्षात ठेव माया, कितीही काही झालं तरी मी तुला संधीसुद्धा देऊ शकत नाही. तेव्हा लगेच माया बोलते, जानकीताई कळतंय मला, समजतंय, तुम्ही नाही ठेवू शकत माझ्यावरती विश्वास. अहो मी या नराधमाला मदत केली, खरं तर या नराधमाशी माझे संबंध असताना सुद्धा मी तुमच्यावरती विश्वास ठेवायला पाहिजे होता, पण मी मात्र याचा विचार केला. तेव्हा लगेच मोठ्याने जानकी बोलते, जाऊ देत ना, पण मला आता हा विषय ताणायचा नाही आहे. हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरंच मात्र मायाला खूपच राग आलेला असतो.
तेव्हा होईल.
माया खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपलंय, आता मला या विषयावरती वाद घालायचा नाही, हा विषय आता मला ताणायचा नाही आहे. हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरंच होईल. त्यावेळेला माया खूपच चिडचिड करते. त्यावेळेला माया मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात. तेव्हा लगेच जानकी बोलते, माया एवढं मोठ्याने ओरडू नकोस, कारण तुझ्या या कोणत्याच गोष्टींवरती आम्ही विश्वास ठेवणार नाही आहोत. माया आता तू बस कर तुझी नाटकं, कारण मला तुझ्याशी बोलायची इच्छासुद्धा राहिली नाही. तेव्हा माया मला बोलते, बस झालं, आता काहीही झालं तरीसुद्धा तुम्हाला जर का मला जेलमध्ये टाकायचं असेल तर जेलमध्ये टाका, माझं काहीच म्हणणं नाही, पण प्लीज तुम्ही सर्वांनी मिळून मला माफ करा. तेव्हा लताबाई म्हणतात, कसं माफ करायचं तुला, सांग ना कसं माफ करायचं, तुझ्यावरती विश्वास ठेवला ही चूक केली आणि मला तर आता या विषयावरती बोलायचंच नाही आहे, हा विषय तर मला ताणायचाच नाही आहे, हा विषय जर का इथल्या इथे थांबलं तर बरं होईल. आणि खरं सांगू का माया, तू विश्वास ठेवण्याच्या लायकीचीच नाही आहेस. तेव्हा माया बोलते, प्लीज या माणसाच्या नादी लागले आणि हे सर्व करून बसले. माझा भाऊ होता ना, म्हणून मी याच्यावरती विश्वास ठेवला. यांनी ज्या ज्या गोष्टी सांगितल्या त्या त्या गोष्टी मला पटल्या. तेव्हा लगेच जानकी बोलते, त्या त्या गोष्टी पटण्याऐवजी जर का एकदा तरी मला विचारलं असतंस की जे काही करतेस ते योग्य आहे का, तर मी तुला नक्कीच सांगितलं असतं की नक्की काय झालं होतं ते. तेव्हा मात्र जानकीला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला जानकी मकरंदच्या जवळ जाते आणि त्याची कॉलर पकडत त्याच्या कानाखाली देत म्हणते, लाज नाही वाटली तुला? परत माझ्या आयुष्यात येऊन आम्हाला लुडबुड करत होतास आणि आता मात्र मुद्दामून आम्हाला घराबाहेर काढायला आलास. तुला काय वाटलं, तू माझ्या कुटुंबाला आणि मला घराबाहेर काढलंस तर आम्ही तुझ्या पायावर डोकं ठेवू, तर तसं होणार नाही. तुझ्यासारख्या नराधमाच्या पायावरती माझं कुटुंब झुकणार नाही. मी माझ्या कुटुंबाला बाहेर घेऊन जाईन, आम्ही सुखाने आयुष्य जगू आणि हे जे काही तू लुबाडलंयस ना ते परत एकदा मिळवू, पण तुझ्यासारख्या नराधमावरती अजिबात माझा विश्वासच राहिला नाही. तेव्हा लगेच मकरंद बोलतो, हो का, तू बाहेर जाणार? बाहेरची दुनिया तुला माहिती आहे ना जानकी? कुठे तू तुझ्या या म्हाताऱ्या सासूला आणि सासऱ्याला फिरवणार आहेस? अगं जरा विचार कर त्यांच्या वयाचा तरी. तेव्हा ऋषिकेश बोलतो, त्यांच्या वयाची काळजी करायची तुला गरज नाही. तेव्हा सुमित्रा बोलते, एक गोष्ट लक्षात ठेव, जिथं माझी मुलं असतील ना तिथे आम्ही खुशच असणार आणि तू मात्र आता हा विषय बंद केलास तर बरं होईल. तेव्हा मात्र त्यांना खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच मोठ्यानी ऋषिकेश बोलतो, पुरे जानकी, चल आपण निघूया. तेव्हा मात्र माया मोठ्यानी ओरडते, तुम्हाला कुठेही जायची गरज नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जानकी स्वतःच्या कुटुंबाला घेऊन रणदिवे घर सोडून जाईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.